तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण आलो आहोत राजेश भाऊ धवने यांनी तीन वर्षापासून नाथ संकेत अकरा अकरा हे वाण लावत आहे. या दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा यांनी नाथ संकेत या वाणाची लागवड केली आहे. तर पहिल्या अगोदर परिचय भाऊ, तुमचा परिचय.
माझं नाव राजेश गुणवंतराव धवने, सरूळ, मुक्काम पोस्ट सरूळ, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
मला सांगा राजेश भाऊ, तुम्ही या दोन हजार पंचवीसमध्ये तीन वर्षापासून तुम्ही नाथ संकेत संकेत लावत आहे की या वर्षी सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये नाथ संकेत हे वाण किती एकर लागवड केली आहे तुम्ही?
हो हो. हे आता हे तीन एकर लागवड आहे.
तीन एकर लागवड केली.
हो.
आता याचं अंतर किती ठेवलं आहे तुम्ही?
हे सहा बाय चारचं अंतर आहे.
सहा बाय चारचं अंतर आहे, म्हणजे पट्टा पद्धत अंतर पट्टा पद्धतीने.
हां. पट्टा पद्धतीचं. हां, पट्टा पद्धती.
तर मला सांगा आज तुमची मला सांगा आता आज आपला नऊ दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे. आता हे क्षेत्र किती आहे म्हटलं तुमचं टोटल?
तीन एकर.
तीन एकर. तीन एकरामध्ये आज दहा डिसेंबर दोन किती क्विंटल कापूस निघाला तुमचा?
इथे निघाला अठ्ठावीस क्विंटल पन्नास किलो.
तीन एकरामध्ये अठ्ठावीस क्विंटल कापूस निघाला, अठ्ठावीस किलो अठ्ठावीस क्विंटल पन्नास किलो.
हां. पण हो.
तर अजून किती निघेल कापूस तुम्हाला अंदाज वाटते की
अजून याच्यात दहा पंधरा क्विंटल सहज निघायला पाहिजे.
दहा पंधरा क्विंटल निघायला पाहिजे. आज सर्वत्र पाहू शकता दादा, म्हणजे बोंडाची संख्या सुद्धा पंचवीस तीस बोंडाची संख्या आहे की, आणि वरती फुटायला तयार आहे.
आहेच तिच्या प्रत्येक झाडावर.
पण याच्यामध्ये मला सांगा का बोंड साईज तुम्हाला कशी वाटली याच्यात?
बोंड साईज बारीक जरी असेल पण बोंडाची संख्या जास्त आहे आणि फुटाले मस्त व्यवस्थित आहे, वेचणीत चांगला आहे.
संख्या बोंड्याची संख्या जास्त आहे. हम्म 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 वेचणीला चांगला आहे की.
हां
आम्हाला ह्याच गोष्टी नेमकं, कारण काय सर्वत्र आमचे शेतकरी खूप व्हिडिओ पाहतात.
हां.
आमचं काम आहे का बाबा ज्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न येत आहे, जे शेतकरी लावत आहे. आता तुम्ही मागील वर्षी सुद्धा लावलं, मागच्या वर्षी किती क्विंटल कापूस निघाला?
मागच्या वर्षी लावलं होतं. मागच्या वर्षी अठरा क्विंटल झालं होतं.
अठरा एकरी अठरा क्विंटल कापूस निघाला.
एक एकरी अठरा क्विंटल.
आता या वर्षी किती होईल तुम्हाला एकरी अंदाजी?
एकरी यावर्षी भरपूर पाऊस झाल्याच्यानं थोडंसं पंधरा क्विंटल होतं.
पंधरा क्विंटल होईल की. म्हणजे यावर्षी पाणी जास्त झाल्यामुळे यांना पंधरा क्विंटल कापूस होईल. पण तुम्हाला पुढच्या वर्षी काय तुमचं नियोजन संकेतबद्दल?
पुढच्या वर्षी आहेत ना, अजून पाच सहा एकर लावायचेच आहे.
पाच सहा एकर लावा.
हां.
आता तुमचे मित्र परिवार जवळपास आपण ग्रुपमध्ये आठ नऊ जणांना संकेत हे वाण लावलं, त्यांना कसा वाटला ॲव्हरेज की त्यांना?
हो, लावलं. त्यांनाही चांगला वाटलं, त्यांनाही यावर्षी चांगला आला पाऊस.
मला कारण की त्या दिवशी मला तुमच्या गावातले सरूचे शेतकरी भेटले होते, त्यांना सुद्धा चांगलं उत्पन्न आलं म्हणतात.
हो हो.
तर अशी आहे राजेश भाऊची एक संकेतबद्दलचा हे अनुभव. यांना खूप तीन वर्षापासून नाथ संकेत हे वाहन त्यांचा एकदम प पसंतीत उतरलेलं वाहन आहे नाथ संकेत हे वाहन.
नाथ संकेत म्हणते.
आणि जमीन तुमची कशी आहे? जमीन कशी आहे?
जमीन साधारण आहे, साधारण जमीन.
साधारण जमीन आहे. यावर्षी काय झालं, एकदम भारी जमीन आहे, जे पाणी जास्त झालं त्यामुळे खूप लोकांचं काही लोकांचं नुकसान झालं.
पाणी जास्त झालं त्याच्यामुळे. नाही, काय झालं यावर्षी थोडंसं लोकांचं जेव्हा जेव्हा पातीवर पराठी आली, पाती फ्लॅशवर आली, तेव्हा जेव्हा पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळे माल थोडासा सुरुवातीच्या काळात कमी पकडण्यात गेला, म्हणून उत्पन्न थोडंसं घटलं आहे.
हम्म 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 हम्म. आता काही काही लोकांनी आम्ही सांगितलं बा अंतर थोडं जास्त ठेवा, तर काही काही लोकांनी तीन बाय एकवर लागवड केली. ते तीन बाय एकवर तर जमत नाही व्हरायटी की, हिला चार बाय दोन, चार बाय दीड या अंतर किंवा पाच बाय एक, सहा बाय एकवरच लागवड करावं लागते हे वाण.
नाही, ते तर मुश्किल आहे, जमत नाही व्हरायटी. हां, पाच बाय सहावरच पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
पाच बाय एकवर किंवा सहा बाय एकवर केली खूपच चांगली.
धन्यवाद राजेश भाऊ, तुमच्यासोबत.
धन्यवाद.